नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे नारळी पौर्णिमेचा दिवस त्याचा. तर आज रक्षाबंधन पर्यंत तुम्हाला माझ्याकडनं रक्षाबंधनची लाख लाख शुभेच्छा माझ्या बहिणींना. आणि आजचा चला नारळी पौर्णिमेचा सण आहे, तर आज चालू आहे आम्ही धरमतरला. आमच्या इथं छोटासा मस्त की सण साजरा करतात, पोरा उऱ्या विऱ्या टाकतात पुलावरच्या, एकदम मस्त वाटतो. तर आता आम्ही तिथंच चाललोय आणि मी आता निघतोय. तर आपली ब्लॉग चालू करायसाठी थांबलेलो, तर पोरा आलेले आहेत बाहेर, तर आपण जाऊ ना पोरांना भेटू थोडासा आणि मग निघूया. तर आता आपण चला जाऊ मस्त की एन्जॉय करत जाऊ. चला आता आम्ही निघलोय मस्त की धरमतरला जायला. आणि आपली पोरं पण इथं सगळे आहेत आणि आता निघतोय. तर नारळ पण घ्यावं आहेत मध्ये शा. तर आता जास्त वेळ नाही करावं आणि गप जाऊ चला धरमतरला भेटायला. चला चल, इलेक्ट्रिक गाडी आहे ना आमची. फायनली आता आम्ही पोहोचलोय आणि गाडी पण पार्किंग केलंय. अर्धा मित्र पुढे गेलं, तर आता ट्रॉफिक पण भरपूर आहे आणि नारळ घेतलं. आता चला आपण जाऊ तिकडं मस्त आहे की. आणि बघा आमच्या इकडची पूर्णपणे मजा, काय मजा आहे ती बघा आता तुम्ही. जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवतो. आणि काय नवनीत मजा. चला मग भेटू तिथंच.
सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पुंजेला. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा.
अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. आता दर्याचं धन माझे धावंदे होरीला नवस बोलीला. आता दर्याचं धन माझे धावंदे होरीला नवस बोलीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा.
चिखलान दाब.
नाही, नवनीत पण टाकला लागतो.
मोठी डाकरा टाक निघाल ना माझ्या.
हा बघा कसा नारळ कोणाला भेटायला नको म्हणून पिशवीत दगड टाकलाय.
हवा हवा काढ पिशवीची.
आता उपेलेल नारळ. ए आला वरती.
नाही समजा तर नाही कोणला नारळ आहे.
ए वरती
नारळाला समजातच नाही.
वरती आहे.
गेला गेला.
तो त्या पोरानं बघितलंय हो, त्या पोरानं
गेला आता नाही भेटत, गेला.
गेला.
आम्हा कोल्यांची होरीवाल्यांची दर्यावरी हाय लय फिरती, लाटावरी डोलल होरी जवा समिंदरा येईल भरती. चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला.
सन आयलाय गो, आयलाय गो नारळी पुनवेचा.
ही आहे आमच्या आगरे कोळ्यांची प्रथा, ही आम्ही एन्जॉय करायला येतो. ही बघा, ही मजा एन्जॉय करायला आम्ही सगळे इथे बघायला येतो. कारण काय नारळी पौर्णिमेचा सणच भारी आहे आमचा. तर आता पूर्णपणे माझ्या बघा, आता फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे. बहुतेक बुराला आलंय ते बघ, उपास बस उपास बस, ते बघ भरली भरली गेली. अरे बा होडी बांधली ती बुराची नाही. फायनली होडी बुरलेली आहे, फायनली होडी बुरलेली आहे. चला फायनली आता मी घरी चाललोय, कारण का आता ब्लॉक इकडे पोरा निघलीत, पण आम्ही जरा फोटो काढत होतो, तर फोटो मुळे उशीर झाला. तर आता निघतोय, ब्लॉगचा एंड इथंच करतो आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगला आता लवकरच. त्या ब्लॉगला आपण सपोर्ट करा आणि जास्त लेट येतोय ब्लॉग, कारण का आता गणपतीचा सीझन चालू आहे, तर जरा बिझी चालू आहे. तर नंतर बघू आपण लवकरात लवकर ब्लॉग टाकायची प्रयत्न करणारच आहे आणि जास्तीत जास्त ब्लॉगच येणार आहेत. आणि आपण ब्लॉग हा इथंच संपूया आणि चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लाईक शेअर सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि आपल्या तीन के करायचे आहेत लवकरच, तर लवकरच तीन के करायचे आहेत, तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला का विसरू नका. बाय.